हे बघा, मंगेश गावी गेलाय कायमचा. त्याने ही नोकरी सोडलीय. धुला आणि नार्या सोन्याचा हंडा घेऊन पळून गेलेत. त्यामुळं इथं भूतप्रेत वगैरे काही नाही. तुम्ही कामाला लागा. प्रतापराव सर्व मजुरांना समजावून सांगत होते. मजूर पण मजबुरी म्हणून पुन्हा कामाला लागले. काय घडलं असेल रे इथं आधी? एक मजूर काम करत करत दुसऱ्या मजुराला बोलला. आपल्याला कसं माहिती असणार? एकतर आपण आलोय लांबून पोट भरायला आणि इथं कोणाला विचारावं म्हटलं तर गाव पण ओसाड. हे रिसॉर्ट एकदा म्हणलं की पुन्हा होईल रहदारी सुरू. दुसरा एक मजूर काम चालू ठेवतच बोलला. पण असं म्हणतात की इथे आधी एक मोठा वाडा होता, जो जळून खाक झाला. त्या वाड्यात राहणाऱ्या बाईचा आत्मा इथं भटकतोय. मजूर ऐकीव गोष्टी सांगत होता. एवढं बोलून तो गप्प झाला आणि खाली मान घालून काम करू लागला. दिवसामागून दिवस जात होते. रिसॉर्टचं काम जोरात चालू होतं, पण आता पहिल्यासारख्या काहीही अडचणी येत नव्हत्या, ना कसले भास होत होते. मजूर जुन्या सर्व घटना विसरून जोमाने काम करत होते. इकडे त्या बाटलीमध्ये ती आत्मा भुंग्याच्या रूपात आराम करत होती, कारण रिसॉर्ट पूर्ण झालं की तिला थैमान घालायचं होतं. बघता बघता वर्ष होऊन गेलं. रिसॉर्टचं काम पूर्ण झालं. आजूबाजूला घनदाट जंगल आणि त्या जंगलात निसर्गाच्या सानिध्यात बनलेलं ते रिसॉर्ट. आज त्या रिसॉर्टचं उद्घाटन होतं. Welcome to resort sir, असं बोलत प्रत्येक व्यक्तीचं गेटजवळ उभी असलेली सुंदर तरुणी बुके देऊन स्वागत करत होती. गेटमधून आत येताच समोर सुंदर इमारत होती आणि त्यावर अतिशय सुंदर अक्षरांनी लिहिलं होतं, रिसॉर्ट माय हॉरर एक्सपिरियन्स, ज्यावर लाल रंगाची लाईट जळत होती. असं वाटत होतं जणू काही प्रत्येक अक्षरातून रक्ताचे थेंब खाली पडत आहेत. रिसॉर्टच्या दारावर मोठी मानवी कवटीचं चित्र होतं, ज्याच्या डोळ्यात लाल लेझर लाईट चमकत होती. सर्वजण वाट पाहत होते दार उघडण्याची. इतक्यात एक भयानक आवाज करत हॉलचा दरवाजा आपोआप उघडला. दारातच प्रतापराव उभे होते.
त्यांनी सर्वांचं स्वागत केलं. प्रतापरावांसोबत अजून एक देखणा तरुण काळा सूट घालून उभा होता. Welcome to resort MHE sir. I am Subodh, manager of this resort. सर्वजण हॉलमध्ये आले होते. सर्वजण हॉलचे सौंदर्य पाहत होते. खूप सुंदर हॉल होता. हॉलच्या भिंतीवर भीतीदायक पेंटिंग लावले होते. त्याला आतून लाइटिंग असल्याने ते उठावदार दिसत होते. मधोमध झुंबर होतं. त्यालाही हॉरर मास्क लटकवून सोडलं होतं. सर्व हॉलमध्ये मंद लाल रंगाची लाईट लावली होती, ज्याने वातावरण आणखीन भीतीदायक झालं होतं. एवढं असूनही प्रत्येकजण एन्जॉय करत होता. Attention please. त्या आवाजाने सर्वजण शांत झाले आणि आवाजाच्या दिशेने पाहू लागले. प्रतापराव सुंदर सूट घालून उभे होते. Ladies and gentlemen, welcome to my horror experience. पूर्ण हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. किती फनी नाव आहे ना? एक मुलगी हळूच दुसऱ्या मुलीला बोलली. ती पण हसत बोलली, हो ना, काही रोमॅन्टिक नाव द्यायचं सोडून काय तर म्हणे हॉरर एक्सपिरियन्स. दोघी हसू लागल्या. प्रतापराव पुढे बोलू लागले, तुम्हाला सर्वांना हा प्रश्न पडला असेल की मी हे असं भयानक नाव या सुंदर रिसॉर्टला का दिलं असेल? सगळ्यांनी होकारार्थी मान हलवली. हा रिसॉर्ट पूर्ण भारतातील एकमेव रिसॉर्ट आहे, जिथे तुम्हाला भयरसाचा आनंद घेता येईल. इथे राहिल्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा सर्वांना ओरडून सांगाल, it's my horror experience. पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला. आता मी सांगेन या जागेच्या इतिहासाबद्दल. पूर्ण हॉल शांत झाला. सर्वांना या जागेचा इतिहास ऐकायचा होता. एक नजर पूर्ण हॉलवर टाकून प्रतापराव पुढे बोलू लागले. 16 वर्षांपूर्वी या जागेला शापित मानलं जायचं. एका दुष्ट आत्मेचा वास इथं होता. एका बाईची आत्मा होती ती. त्या बाईचं नाव. प्रतापरावांनी पुन्हा एकदा हॉलवर नजर फिरवली. सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. प्रतापरावांनी नाव सांगितलं, मंजिरी. त्याच क्षणी अचानक पूर्ण रिसॉर्टची लाईट गेली. पूर्ण रिसॉर्ट अंधारात बुडालं. हे असं अचानक घडल्याने मुली घाबरून ओरडू लागल्या. माईक पण बंद झाल्याने प्रतापराव ओरडून सर्वांना शांत बसण्याचे आवाहन करू लागले.
पण त्या गोंधळात त्यांचा आवाज कोणालाच पोहोचत नव्हता. अचानक जोरजोरात विजा कडाडू लागल्या. सोसाट्याचा वारा सुटला. मुसळधार पाऊस पडू लागला. हॉलमध्ये अंधार आणि बाहेर पाऊस. लोकांना काहीच कळत नव्हतं की काय करावं. अचानक एक आवाज त्या अंधारात घुमू लागला. कोणाला काहीच कळेना. जणू काही एखादा भुंगा त्या हॉलमध्ये फिरत होता. 10 मिनिटे असंच चालू राहिलं आणि अचानक सर्व थांबलं. आकाश निरभ्र झालं. पाऊस पूर्ण बंद झाला. वातावरण एकदम शांत झालं. एकदम सगळीकडे पुन्हा प्रकाश पसरला. लाईट आली होती. सर्वजण लगेच हॉलमधून बाहेर पडू लागले आणि निघून जाऊ लागले. प्रतापरावांना काहीच कळत नव्हतं. अचानक झालं तरी काय? सुबोध जवळच होता. पूर्ण हॉल रिकामा झाला होता. अचानक सुबोधची नजर कोपऱ्यात गेली. तिथे एक मुलगी झोपली होती. सुबोध घाबरत बोलला, सर ते बघा. प्रतापरावांनी समोर पाहिलं आणि लगेच दोघे उठून तिच्याजवळ गेले. तिच्या मानेतून रक्त येत होतं. तिथे एक छिद्र पडलं होतं. जणू काहीतरी धारदार वस्तूने मानेवर वार केलाय. रक्ताची धार आता वाढली होती. अचानक त्या मुलीने डोळे उघडले. तिच्या पांढऱ्या डोळ्यांच्या शिरा हळूहळू लाल होऊ लागल्या, आणखी लाल. तिच्या डाव्या डोळ्यातून रक्ताचा एक थेंब पापणीतून खाली आला आणि लगेच दुसरा. हळूहळू डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली आणि अचानक स्प्रिंगसारखा डोळा पण बाहेर आला आणि त्यातून चित्कार करत एक भुंगा डोळ्यातून बाहेर पडला आणि दूर उडून गेला. त्या मुलीने शेवटचे हातपाय झाडले आणि शरीर शांत झालं. सुबोध आणि प्रतापराव हे भयंकर दृश्य पाहून चार हात मागे सरकले. सुबोध तर किंचाळू लागला. प्रतापराव स्वतःवर ताबा ठेवत बोलले, हे पुन्हा कसं बाहेर पडलं? ते लगेच उठले आणि सुबोधकडे पाहत बोलले, इन्स्पेक्टर कदमला बोलवून घे. प्रकरण दाबून टाकायला सांग, नाहीतर रिसॉर्टची बदनामी होईल. एवढं बोलून ते लगेच निघाले हॉस्पिटलच्या दिशेने. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर ते त्या रूममध्ये जाऊ लागले जिथे तो भुंगा बाटलीत बंद करून ठेवला होता. पण त्या रूममध्ये खूप गर्दी होती आणि पोलीस कसली तरी तपासणी करत होते. इन्स्पेक्टर कदमही तिथेच होते आणि एका सुंदर नर्ससमोर बसले होते. प्रतापराव तिथे आले आणि बोलले, कदम, काय झालं? कदम त्यांच्याकडे पाहत बोलले, तुम्ही इथे? अहो काय झालं ते सांगा आधी. प्रतापराव वैतागत बोलले. कदम बोलले, आपले डॉक्टर साहेब गेलेत वर कायमचे. अरे बापरे, बोलत प्रतापराव खुर्चीवरच बसले. नंतर रागाने कदमकडे पाहत बोलले, मग तुम्ही खुनाचा तपास करायचा सोडून इथं का उभे आहात? ती नर्स जोरजोरात रडू लागली होती. कदम तिला समजावत बोलले, अरे अरे रडू नका. नंतर प्रतापरावकडे पाहत बोलले, अहो मी कामच करतोय, इंटरेस्टिंग काम. म्हणजे या मॅडमांनी स्वतः त्यांच्या डोळ्यांनी डॉक्टरला मरताना पाहिले. प्रतापराव हे ऐकून उठले. नर्सचे खांदे पकडून बोलले, कसा मेला डॉक्टर? नर्स अजूनही गप्पच होती. प्रतापराव ओरडले, बोल ना लवकर. कदम त्यांना थांबवत बोलले, अहो प्रतापराव, हे काय करताय? ही पद्धत आहे का सुंदर मुलींशी बोलायची? कदम नर्सला पाण्याचा ग्लास देत बोलले, हे बघा, घाबरू नका, मी आहे ना तुमच्याजवळ. बोला आता, काय काय झालं ते सांगा. नर्सने सांगायला चालू केलं. दुपारी पेशंट कमी होते. डॉक्टर माझ्याकडे आले आणि बोलले, तुला कसला आवाज येतोय का? पण मला कसलाच आवाज येत नव्हता. मग थोड्या वेळाने डॉक्टर काहीतरी बडबड करत या रूमकडे जाऊ लागले. मी पण त्यांच्या मागे आले. डॉक्टर रूममध्ये आले आणि कपाट उघडलं आणि त्यातून एक काचेची बाटली बाहेर काढली. त्यात एक काळी वस्तू होती. डॉक्टर तिला निरखून पाहू लागले आणि बोलले, तूच आवाज करतोयस ना? थांब, तुला कापून टाकतो. खूप त्रास दिलास तू मला. असं म्हणत त्यांनी जवळची सुरी उचलली आणि बाटलीचं झाकण उघडलं. त्याला टेबलावर ठेवलं. त्या वस्तूला सुरीने कापणार तितक्यात तो जीव जागा झाला आणि अचानक चित्कार करत डॉक्टरच्या तळ हातात घुसला. त्यांच्या हातातून रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या आणि बघता बघता तो किडा त्यांच्या हातात शिरला. डॉक्टर जोरजोराने ओरडू लागले, तडफडू लागले. दुसऱ्या हाताने त्यांनी तो हात पकडला. त्याच्या हातावर एक गाठ दिसत होती, जी हळूहळू वरच्या दिशेने जात होती. जणू काही तो भुंगा हात पोखरत पोखरत वर चालला होता. डॉक्टर खूप किंचाळत होते. अचानक ती गाठ गळाजवळ आली आणि त्यांच्या तोंडातून रक्त येऊ लागलं. त्यांनी छातीवर हात ठेवला आणि अचानक छाती फोडून भुंगा बाहेर पडला आणि चित्कार करत खिडकीतून निघून गेला. डॉक्टर तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. एवढं बोलून नर्स पुन्हा रडू लागली.
कदम प्रतापराव सोबत बाहेर येऊन उभे राहिले. इंटरेस्टिंग, कदम सिगरेट काढत बोलले. रिसॉर्टमध्ये पण एक जण असाच मेला, प्रतापराव थंड आवाजात बोलले. कदमची सिगरेट हातातच राहिली. सिगरेट पेटवून त्यांनी एक झुरका मारला. आज रिसॉर्टमध्ये जाऊन पाहावं लागणार. आज रात्री मी जाईन रिसॉर्टमध्ये. माझ्यासोबत एक माणूस द्या ज्याला या रिसॉर्टचा कोपरा न कोपरा माहीत आहे. कदम काहीसा विचार करत बोलले. प्रतापराव यावेळी मात्र धोका पत्करायला तयार नव्हते. नको, रिसॉर्ट काही दिवस बंद ठेवू, मग नंतर बघू. एवढं बोलून ते निघून जाऊ लागले आणि पुन्हा मागे वळून कदमकडे रोखून पाहत बोलले, उद्या वाड्यावर या. त्या जागेबद्दल तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे जे मी तुम्हाला खूप आधी सांगायला हवं होतं. एवढं बोलून प्रतापराव निघून गेले. पण आज रात्री कदमने रिसॉर्टवर जायचं ठरवलं होतं. कदाचित कदम पण तीच चूक करत होते जी चूक मंगेशने केली होती. सिगारेटचा एक झुरका ओढून त्यांनी हवेत सोडला आणि बोलले, इंटरेस्टिंग. धूर असाच हवेत मिसळून गेला जशी ती आत्मा हवेत गायब होत होती. पण येणाऱ्या काळात तिचा इतिहास उलगडणार होता. तिचा म्हणजे मंजिरीचा. पावसाची सर अजूनही चालूच होती. सगळीकडे चिखल झाला होता. आतापर्यंत घडलेल्या घटनांमुळे त्या रिसॉर्टच्या जवळ जायलाही कोणी तयार नव्हतं. पण मजबुरी म्हणून दोन सिक्युरिटी गार्ड तिथे उभे होते. अंगावर रेनकोट, हातात टॉर्च आणि दुसऱ्या हातात काठी. वातावरणात एक वेगळाच गारवा पसरला होता. रिसॉर्ट पूर्ण सामसूम पडलं होतं. होत होता तो फक्त पावसाच्या थेंबांचा आवाज. कोणीतरी दुरून जंगलातून रिसॉर्टकडे चालत येत होतं. त्या चिखलातून वाट काढत, चालत नव्हे लंगडत, कारण त्याचा एक पायाचा पंजाच नव्हता. एका हातात जाडजूड काठी होती, तीच तो चिखलात रोवून दुसऱ्या पायाने उडी मारून चालत होता. पायात साधी चप्पलही नव्हती. अंगावर मळलेलं एक धोतर होतं, तेही कमरेपासून गुडघ्यापर्यंत. थंडीपासून बचावासाठी अंगावर एक काळी चादर गुंडाळली होती. त्या चादरीमुळे डोकं आणि पूर्ण अंग झाकलं गेलं होतं. फक्त अर्धवट चेहरा दिसत होता. त्याच्या खांद्यावर एक झोळी होती. त्याचे केस आणि दाढी वाढलेले होते. डोळे एकदम भयानक, लाल भडक, ओठ काळे, दात लाल पिवळे, गळ्यात कवटी आणि हाडांची माळ होती. कपाळावर दोन्ही भुवयांच्या मधोमध काढलेलं पांढरे शुभ्र मानवी कवटीचं चिन्ह.
त्याला आणखी भयानक बनवत होतं. सतत तो काहीतरी पुटपुटत होता, एखादा मंत्र म्हणत होता. तो रिसॉर्टच्या गेटजवळ येऊन उभा राहिला. मान तिरकी करून रिसॉर्टकडे पाहू लागला आणि अचानक विक्षिप्तपणे दात विचकत हसू लागला आणि बोलला, तयार झालं, तयार झाला माझा महाल, मृत्यूचा महाल. स्वतःच्या हाताने स्वतःचं थडगं बांधलंय. अचानक तो ओरडू लागला. एका पायावर आनंदाने उड्या घेऊन नाचू लागला. आपल्या तोंडावर उलटा हात मारून ठो ठो बोंबलू लागला. त्याचं ते भयंकर बोंबलणं पाहून दोन्ही सिक्युरिटी गार्ड क्षणभर घाबरलेच. गेटच्या आतूनच त्यांनी त्याच्यावर टॉर्च मारला. आईला, हे येडं दिसतंय. एक गार्ड त्याचा अवतार पाहून बोलला, ए शान्या, चल इथून पळ. दुसरा गार्ड त्याला हकलवून लावू लागला. तो थांबला. त्याला त्या दोघांचा राग आला. तसाच पुटपुटत त्याने हात झोळीत घातला आणि कसली तरी माती मुठीतून बाहेर काढली आणि त्या दोघांकडे पाहून मंत्र म्हणत फुंकली आणि तो जंगलाच्या दिशेने चालू लागला. थोडं अंतर पुढे गेला आणि थांबला. मला हकलताय? तुम्हाला हकलून लावतो, या रिसॉर्टमधून नव्हे तर या जगातून. असं म्हणत तो मोठमोठ्याने हसू लागला आणि बोलला, महाकाळ बोलतात मला, महाकाळ. पावसाचा वेग वाढला होता. ढगात अजूनही काळे ढग येऊन मिळाले होते. अगदी तसंच जसं आधीच्या संकटात महाकाळ नावाचं नवीन संकट येऊन मिळालं होतं. दुसरीकडे त्याच क्षणी सुबोध, जो रिसॉर्टचा मॅनेजर होता, त्याच्या घरी इन्स्पेक्टर चहा पित होते. वा, चहा मस्त झालाय हा वहिनी, अगदी तुमच्यासारखाच, कदम चहा संपवत बोलले. वहिनी हसत आत निघून गेल्या. कामाचं बोलायचं का? सुबोध थोडंसं वैतागत बोलला. हा बोलू ना, मला ना रिसॉर्ट पाहायचंय आत्ताच्या आत्ता, कदम हसत बोलले. आत्ता? अहो आत्ताची घटना अजून डोळ्यांसमोरून जात नाही आणि तुम्हाला एवढ्या रात्री तिथं जायचंय बोलता? सुबोध घाबऱ्या आवाजात म्हणाला. मला ना आत्ताच पाहायचंय आणि तुम्ही मला दाखवणार आहे ते, कदम सुबोधकडे पाहत बोलले. अहो कदम, माझं जरा ऐका, सुबोध विनवणीच्या सुरात बोलले. मी फक्त एकाचच ऐकतो, ते म्हणजे स्वतःचं, असं बोलत कदम उठले. सुबोधचा नाईलाज होता. दोघे जीपमधून रिसॉर्टच्या दिशेने निघाले आणि 10-15 मिनिटात तिथे पोहोचले. रिसॉर्ट एकदम भकास वाटत होतं. पाऊस अजूनही चालूच होता. सुबोध आतून घाबरला होता. इथले गार्ड कुठे गेले? सुबोध इकडे तिकडे पाहत बोलला.
कदमवर अजूनही काही फरक पडला नव्हता. ते त्यांच्याच धुंदीत होते. आज मज्जा येणार, चला आत जाऊ. गार्डकडे कुठे काय आपलं काम आहे? कदमने सिक्युरिटी केबिनच्या टेबलवर ठेवलेली टॉर्च उचलली आणि दोघेही आत आले. हॉलची चावी सुबोध जवळ होती. भयंकर आवाज करत ते दार उघडलं गेलं. पूर्ण हॉलमध्ये अंधार होता. हे दार पण हॉरर आहे की, कदम जोक करत बोलले. पण सुबोधला काही हसू आलं नाही. तो बटन शोधत होता लाईटचं. त्याने पटापट स्विच ऑन केले, पण लाईट लागलीच नाही. काय झालं? कदम बोलले. लाईट गेलीय, सुबोध घाबऱ्या आवाजात बोलला. चला मग आज कॅन्डल लाईटमध्ये रिसॉर्ट बघू, कदम हसत हसत बोलले. सुबोध अजूनही घाबरला होता. त्याला लोकांचं बोलणं आठवू लागलं होतं. त्याचे पाय लटलट कापू लागले होते, कारण मध्येच चमकणाऱ्या विजेच्या प्रकाशात हॉलच्या भिंतीवरील हॉरर पेंटिंग्स अजूनही हॉरर वाटत होत्या. अशातच तो तिथे उभा होता जिथे काही वेळापूर्वी त्या मुलीचा मुर्दा पडला होता. हे रिसॉर्ट शापित आहे. एका बाईच्या आत्म्याने झपाटलं या जागेला, सुबोध अडखळत बोलू लागला. इंटरेस्टिंग. चला तर मग आज भूतांबरोबर रात्र काढू. कदम अजूनही बिनधास्त होते. हसण्याचा भाग नाही हा कदम, सुबोध आता भडकला होता. प्रतापराव पण या जागेच्या इतिहासाबद्दल आणि त्या बाईबद्दल सांगत होते आणि अचानक ते अनर्थ घडला. काही वेळापूर्वीचा प्रसंग आठवून त्यांच्या अंगावर शहारे येत होते. मला पण उद्या सांगणार आहेत ते या जागेचा इतिहास, कदम बोलले. सगळीकडे निरखून पाहत पुढे बोलले. नाव काय त्या आत्म्याचं? सुबोधने आवंडा गिळला आणि बोलला, मंजिरी. इतक्यात अचानक थंड वारं वाहू लागलं. वातावरणात कमालीची थंडी वाढली. असं म्हणतात की जिथे आत्म्याचा वास असतो तिथले वातावरण तो आत्मा स्वतः तयार करतो, अगदी त्या आत्म्याला हवं तसं. दोघे टॉर्चच्या प्रकाशात आत चालले होते. एक एक पाऊल जपून टाकत होते. टॉर्चच्या प्रकाशात सगळीकडे निरखून पाहत होते. पण काहीतरी होतं जे त्या दोघांना दिसत नव्हतं. त्या दोघांच्या मागे थोडंसं भिंतीला चिकटून कोणीतरी उभं होतं. तीच उभी होती तिथे. पूर्ण चेहरा लांबसडक केसांनी झाकला होता. अंगावर पांढरा गाऊन, पांढरा पडलेला चेहरा, डोळे सताड उघडे होते आणि पांढऱ्या काचेच्या गोटीसारखे तिचे ते डोळ्याचे बुबुळे, फाटलेले होठ. भयानक अवतार होता तिचा. पण ते दोघे अजूनही पुढेच चालत होते.
एवढ्यात कदमला काहीतरी जाणवलं. ते खाली बसून निरखून पाहू लागले. काहीतरी सांडलं होतं. त्यांनी बोट लावून पाहिलं. ते रक्त होतं, अगदी ताजं, लाल भडक. ते पाहून सुबोधला तसल्या थंडीत पण घाम फुटला. कदम टॉर्चने ते रक्त कुठून आलं ते पाहू लागले. त्या रक्ताचा मागोवा घेत ते चालू लागले. पूर्ण फ्लोअरवर ते रक्त सांडलं होतं. ते एका भिंतीजवळ येऊन थांबले, कारण त्या भिंतीवरूनच रक्ताचे ओघळ खाली येत होते. कदम टॉर्च हळूहळू वर घेऊ लागले. कदमच्या कानामागून एक घामाचा थेंब खाली येऊ लागला. कदम आतून घाबरले होते. त्यांनी वर छतावर टॉर्च मारली आणि समोरचं दृश्य पाहून सुबोध किंचाळलाच, कारण वर छतावर एका गार्डची बॉडी भिंतीला चिकटून उलटी लटकत होती. त्याच्या पोटातूनच रक्ताची धार निघाली होती. त्याच्या शरीरातून रक्त पाझरत होतं. ती बॉडी तर त्यांना दिसली, पण ती नाही दिसली जी तिथेच होती. अगदी आरामात भिंतीवर बसली होती, आडवी होऊन, एक हात त्या बॉडीच्या पाठीवर ठेवून. तो हात किती भयंकर होता, अगदी घाणेरडा. हाताची त्वचा सुरकुतलेली, अगदीच निर्जीव. हाताची नखे लांब वाढलेली होती. त्या नखातून निघालेलं रक्त आणि मांस खूपच किळसवाणं होतं. पण त्या दोघांना दिसत होतं फक्त बॉडी लटकताना, कोणत्याही आधाराशिवाय. कदमने टॉर्च बॉडीवर रोखून धरली आणि हळूहळू भिंतीजवळ सरकू लागले. आणि अचानक ती बॉडी पूर्ण वेगाने धपकन येऊन त्यांच्यासमोर पडली. तिने तिचा हात काढून घेतला होता. ते दोघेही दचकून दोन पावले मागे सरकले. कदम लांबूनच टॉर्चने त्याची बॉडी पाहू लागले. खूपच भयानक अवस्था होती त्याची. दोन्ही डोळे बाहेर लटकत होते. चेहऱ्याचे कातडं पूर्ण ओरबाडून काढलं होतं. पोट फाडलं होतं. जबडा पूर्ण मोडला होता, ज्यात एकही दात शिल्लक नव्हता. त्याच्या बॉडीची ही अवस्था पाहून सुबोधला उमसू लागलं. इतकी किळसवाणी अवस्था होती त्याची. ती आता भिंतीवरून हात आणि गुडघ्यावर चालत खाली येऊ लागली हळूहळू. कदम, काय हे? कोणी मारलं याला? सुबोध घाबरून बोलला. बघावं लागेल. रक्त अजून ताजं आहे आणि बाहेर हॉलला पण लॉक होतं, म्हणजे खुनी अजूनही इथंच कुठेतरी लपून बसलाय. असं बोलत कदम एक एक पाऊल मागे सरकले. त्यांना असं वाटलं की त्यांच्या पायाजवळ कोणीतरी आहे. त्यांचा पाय अगदी कोणाला तरी धडकलाय. ती तिथेच होती, अगदी कदमच्या पायाजवळ चिकटून अंग आकसून बसली होती.
कदमने लगेच टॉर्च पायाजवळ मारली, पण तिथे कोणीच नव्हतं. काय झालं? सुबोध त्यांना घाबरलेलं पाहून म्हणाला. काही नाही, कदम स्वतःला सावरत बोलले. तेवढ्यात एक हलकीशी वाऱ्याची झुळूक आली आणि त्यासोबत काही शब्द कदमच्या कानात घुमले. इकडे ये. कदम दचकून इकडे तिकडे पाहू लागले. तो आवाज एकदम गूढ होता, जणू त्याला कोणीतरी काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होतं. इतक्यात सगळीकडे लख्ख प्रकाश झाला. लाईट आली होती. त्यासोबत सुबोधचा भयंकर किंचाळण्याचा आवाज आला. कदमने सुबोधकडे पाहिलं तर सुबोध मागे भिंतीला चिकटून हाताच्या बोटाने काहीतरी दाखवत हळूहळू खाली बसू लागला होता. कदमनी त्या दिशेने पाहिलं तर त्याच्या पण अंगावर शहारे आले, कारण समोर हॉलच्या बरोबर मध्ये झुंबराला दुसऱ्या गार्डची बॉडी लटकत होती. बॉडीचा एक पाय एका दोऱ्याने झुंबराला बांधला होता आणि दुसरा पाय भयंकररित्या एखाद्या रबरी वस्तूसारखा वाकवून त्याच्या छातीत खुपसला होता. त्यातून रक्ताची धार लागली होती. जागच्या जागीच ती बॉडी गोल गोल फिरत होती. त्याचं मुंडकं गळ्यातून कापलं होतं आणि अगदी कातड्याच्या आधारावर ते मुंडकं धडाला लटकून राहिलं होतं. सुबोध समोरचे भयानक दृश्य पाहून बेशुद्ध पडला. ती आत्ता पण तिथेच होती, झुमराच्या वर आरामात बसली होती. तिने अलगद नख त्या दोऱ्यावरून फिरवली आणि दोरा तुटला आणि ते प्रेतही धडकन खाली पडले आणि ते मुंडकं धडापासून वेगळं झालं आणि लवंडत कदमच्या पायाजवळ येऊन पडलं. त्या मुंडक्याचे मेलेले डोळे कदमकडे निरखून पाहत होते. कदम किंचाळत मागे सरकले आणि कशाला तरी धडकून खाली पडले. त्यांचं डोकं टेबलवर आपटलं गेलं आणि ते बेशुद्ध झाले. त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या अंगाचा थरकाप उडाला, कारण त्यांना उलटं टांगलं होतं आणि त्यांच्या समोर काही इंच अंतरावर ती बाई छताला पाय लावून उलटी उभी राहिली होती. कदमने इतका भयानक चेहरा कधीच पाहिला नव्हता. ती बाई विक्षिप्तपणे हसत बोलली, जिवंत सोडते तुम्हा दोघांना, मला मुक्ती हवीये, जा रस्ता शोध. असं बोलत ती मोठमोठ्याने हसू लागली आणि हसता हसता रडू लागली आणि गायब झाली. कदमने डोळे उघडले. सकाळ झाली होती. ते उठून उभे राहिले. डोके अजूनही ठणकत होते. सुबोध अजूनही बेशुद्धच पडला होता. दोन्ही गार्डचे मुर्दे तिथेच होते. हॉल रक्ताने माखला होता. त्या प्रेतावर बसलेल्या माशांमुळे प्रेत आणखी बिभत्स वाटत होतं.
कदमला लवकरात लवकर प्रतापरावांना भेटायचं होतं आणि मार्ग शोधायचा होता त्या आत्म्याच्या मुक्तीचा. इकडे दूर जंगलामध्ये स्मशानात एक जण भयंकररित्या नाचत किंकाळत कसली तरी आराधना करत होता, काहीतरी मिळवण्यासाठी. तोच होता तो लंगडा महाकाळ.